शेतकरी मित्रांनो, ही जी उभी फसल आहे ती धानाची फसल आहे, म्हणजे ज्याला भात म्हणतो. पूर्व विदर्भामध्ये ही मोठ्या प्रमाणामध्ये घेतली जाते. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा तिकडे कोकणामध्ये घेतली जाते, इकडे कोल्हापूरला घेतली जाते, तिकडे नाशिकमध्ये घेतली जाते. मराठवाड्यामध्ये हे धानाचे पीक घेतले जात नाही. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा विषय हा आहे की आपण या दोन प्रकारच्या बांध्या आहेत, ही यामध्ये आपण निव्वळ शेणखत घातलेला होता आणि एका बांधीमध्ये रासायनिक खत घातलेला होता. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत की जर आपण रासायनिक खत नाही घातले तर काय होईल आणि शेणखत नाही घातले तर काय होईल, त्या दोघांमधला फरक या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ चालू करताना मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन की मी शेतीसंबंधित माहिती आपल्या या युवक शेतकरी यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो आणि शेतकऱ्यांची बाजू या माझ्या चॅनलवर मी मांडण्याचा प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता हा जो प्लॉट तुम्हाला दिसत आहे हा एकाच जातीचा धान आहे आणि यामध्ये आपण शेणखत घातलेला नव्हता, निव्वळ रासायनिक खत घातलेला होता. यामध्ये पाऊण एकरामध्ये 2 बॅग DAPची एक बॅग आणि सुफलाची एक बॅग आपण घातली आणि याला 2 वेळेस खत दिले. म्हणजे त्या पाऊण एकरामध्ये आपल्याला फक्त 2 बॅग खत लागला आणि यामध्ये एकही शेणखत टाकलेला नव्हता. तर हा आपल्याला धान कसा दिसत आहे, तर हा धान मित्रांनो चांगल्या प्रकारचा वाढलेला आहे. केमिकल असल्याने धान एकदम भोपारून आला आणि चांगल्या प्रकारचे झुपके धरलेले आहेत. परंतु याच्या तुलनेमध्ये जो हा धान आपल्याला दिसत आहे हा आहे बिना रासायनिक खताचा, म्हणजे यामध्ये नुसता शेणखत घातलेला आहे. आपण कधी कधी यूट्यूबवर बघत असतो की रासायनिक खत घालणे फायद्याचे आहे की नाही, शेणखत घालणे फायद्याचे आहे की नाही, किंवा जर शेणखत नाही घातला तर काय होईल. तर मित्रांनो, आपल्याला फरक पाहायचा होता, तो जाणून घ्यायचा होता, म्हणून मुद्दाम आपण हा प्रयोग करण्यासाठी एक बांधी बिना शेणखताची आणि एक बांधी बिना रासायनिक खताची आपण असा दोन बाजूला प्रयोग केला. तर हा शेणखताची बांधी आहे आणि हिचा धान पण काही कमजोर आहे नाही, हिचा पण धान चांगला बोपारून आलेला आहे. फरक फक्त मित्रांनो एवढाच आहे की अर्ध्या एकरमध्ये आपल्याला 2 ट्राल्या शेणखत लागलेला आहे, म्हणजे त्या 2 ट्राल्या शेणखताची किंमत आहे 6,000 रुपये आणि रासायनिक खत आपण इकडे पाऊण एकरामध्ये टाकला त्यांची किंमत आहे फक्त 3,000 रुपये. म्हणजे मित्रांनो, आपल्याला इकडे 3,000 रुपये जास्त लागत आहेत. म्हणजे एकरी 12,000 रुपयाचं जर शेणखत आपल्याला लागत आहे आणि रासायनिक खत कमी लागत आहे, तर मित्रांनो यावरून हे सिद्ध होते की आपण निव्वळ रासायनिक खताच्या भरवशावर शेती करू शकत नाही आणि निव्वळ शेणखताच्याही भरोशावर शेती करू शकत नाही. कारण निव्वळ जर रासायनिक खत वापरला तर आपल्या जमिनीचा पोत बिघडेल आणि सुपीकता नष्ट होईल.
आणि जर निव्वळ शेणखत घातला तर आपल्याला उत्पन्न तेवढा मिळणार नाही, कारण मित्रांनो ते आपल्याला परवडणारे नाही आहेत आणि आपला उत्पन्न हा घटत जाईल. तर मित्रांनो आपल्याला जर शेती परवडायची असेल तर मित्रांनो आपण दोन्ही प्रकारचा खत घालणे आवश्यक आहे, तरच मित्रांनो आपली शेती आपल्या फायद्यासाठी योग्य प्रकारची ठरू शकेल. तर कसं आहे मित्रांनो, कधीकधी आपण वापरतो की सेंद्रिय शेती. सेंद्रिय शेती करणे मित्रांनो खूप कठीण आहे, त्याकरिता आपल्याला तेवढी मेहनत घेणे शक्य नाही. आणि मित्रांनो हा जो प्रयोग आहे हा तुम्ही तुमच्या कापूस वगैरे किंवा सोयाबीनच्या पिकावर तुम्ही प्रयोग करून पहा, तरच मित्रांनो तुम्हाला कळेल की नेमका फायद्याचे काय आहे. आणि असे प्रयोग केल्याच्या नंतर तुम्हाला सिद्ध होईल की दोन्हीची पण गरज आपल्या शेताकरिता आहे.